नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. sharad pawar गटाचा मुख्य प्रतोद अजित पवारांच्या भेटीला कारणही आलं समोर. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. नागपूरमध्ये थंडीचा जोर वाढला असला तरी राजकीय वातावरण अधिवेशनामुळे चांगलेच गरम झाले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar हे आजारातून बरे झाल्यानंतर sharad pawar यांचे निकटवर्तीय समजले जाणारे विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांनी ajit pawar यांची भेट घेतली. यानंतर आज sharad pawar गटाचे मुख्य प्रतोद रोहित पाटील यांनी ajit pawar यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. त्यामुळे चर्चेला उधाण आलं आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीने प्रचंड बहुमतासह सत्तेत पुनरागमन केलं. लोकसभेत पानिपत झालेल्या ajit pawar यांनी विधानसभा निवडणुकीत कमालीचे यश मिळवलं. ajit pawar यांनी एक्केचाळीस जागावर विजय मिळवत sharad pawar यांना धोबी पछाड दिला. त्यानंतर sharad pawar यांचे काही आमदार आणि खासदार ajit pawar यांच्याकडे जाणार असल्याची चर्चा सुरू झाल्या होत्या. आज सकाळी sharad pawar गटाचे आमदार आणि मुख्य प्रतोद रोहित पाटील हे ajit pawar यांच्या भेटीसाठी त्यांच्या शासकीय निवासस्थानी दाखल झाले. त्यामुळे चर्चेंना एकच उधाण आले आहे. रोहित पाटील यांनी भेटीचे कारण सांगताना म्हणाले की माझ्या मतदारसंघातील कामासाठी ajit pawar यांना भेट घेत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. विधिमंडळात गुरुवारी अजितदादाची भेट घेतली होती, पण त्या ठिकाणी बोलणं सोयीचं होणार नसल्याचं सांगत सकाळी बंगल्यावर येण्यास सांगितलं. त्यानुसार आज त्यांना भेटायला येत असल्याचंही ajit pawar यांनी सांगितलं. रोहित पाटील यांच्याशिवाय अनिल देशमुख यांचे चिरंजीव सलील देशमुख यांनी देखील भेट घेतली आहे. प्रकृती अवस्थामुळे ajit pawar यांनी दोन दिवस कोणाशी भेटगाठ घेतली नव्हती. प्रकृतीला आराम वाटल्यानंतर त्यांनी भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. ajit pawar यांनी नागपूरमधील शासकीय बंगल्यावर कार्यकर्त्यांची भेट घेण्यास सुरुवात केली. याच दरम्यान ajit pawar यांच्या भेटीला विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे भेटण्यास आले होते. शशिकांत शिंदे हे सातारा लोकसभा मतदारसंघातून उभे होते. मात्र पिपाणीने घात केल्याने तुतारीच्या निशाणावर रिंगणात असलेल्या शशिकांत शिंदे यांना पराभवाचा धक्का बसला. शशिकांत शिंदे हे विधानसभेच्या निवडणुकीत उभे होते, मात्र त्यांचा पराभव झाला. sharad pawar यांचे खास विश्वासू समजले जाणारे शिंदे अजितदादांच्या भेटीला आल्याने चर्चेला उधाण आलं आहे. मात्र ajit pawar यांचे अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी आलो होतो, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट सांगितलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.